हे मीटिंगचा उद्देश हेच होता की जिल्हास्तरीय एक मीटिंग घेऊन जे सूचना आहे सगळ्यांना सगळ्यांपर्यंत जातील. आता सोलापूर जिल्हा मोठा आहे, सगळ्या गावापर्यंत सगळ्या मंडळापर्यंत हे सूचना द्यायला जायला पाहिजे असं एक मीटिंग आहे. तसं सगळ्यांना माहिती आहे शिवजयंती आता एकोणीस तारखेला होणार आहे. त्याच्यानंतर बरेचसे उत्सव येतील, रामनवमी असतील, हनुमान जयंती असतील, नंतर रमजानमध्ये येणार आहे, नंतर आंबेडकर जयंती येतील, बुद्ध जयंती येतील. हे सगळ्या जयंती महापुरुषांचा जयंती आहे. आणि जसं बऱ्याचशा लोकांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे की खरं अर्थ आहे की हे जयंतीमध्ये चांगलं उत्साहाने साजरा व्हायला पाहिजे. आमचं पत्रकार बंधूंनी सांगितले असं सगळं समाजाचे लोक एक उत्सवामध्ये सहभाग झाले तर कसं एक मान येते आणि सगळ्या समाजामध्ये एक चांगला मेसेज जाते आणि सर्व धर्म, सर्व जाती, सर्व लोक तिथं एक ते गावाचं सगळं येऊन एक साजरा करतील हे मेन उद्देश आहे. असं आता ॲडिशनल एस पीनी सांगितले, बरेचसे आता पोलीस स्टेशन स्तरावर असतील, डी वाय एस पी काही मीटिंग्स घेतले असतील की आम्हाला ते क्लिअर करायचं आहे की हे तुमच्यासोबत आम्ही आहे, तर कसं आम्हाला चांगल्या पद्धतीनं सण उत्सव, पारंपरिक वाद्य असतील, हे सगळं कसं करायचं आणि चांगल्याप्रमाणे एक चांगला मेसेज जे मागचे सगळं सण उत्सवमध्ये गेलेले आहे तसंच हे आता बाकी जयंतीमध्ये पण व्हायला पाहिजे असं इच्छा आहे. त्याच्यासाठी आम्ही काय काही नियोजन केलं तर थोडक्यात सांगतो. पहिले की आम आमचं पोलीस तुमचं सगळ्या मंडळाला भेटी देतील, तुमचं परमिशन असतील, तुम्हाला ते ऑनलाईन परमिशन हे करायचं सगळं सगळं आम्ही मनुष्यच आहे आणि त्याचं वेगवेगळ्या जाती आणि ह्याच्यामध्ये आम्ही बंटवारा चालू आहे, हे सगळं बंद व्हायला पाहिजे आणि त्याचं तेच एक सण उत्सवामध्ये सगळं सहभाग व्हायला पाहिजे असं सांगून परत सगळ्यांच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये तुमचं बाकी मित्र असतील सगळ्यांनापर्यंत माहिती पोचतील असा आशा व्यक्त करतो आणि सगळ्यांना शिवजयंती निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे सगळं बरेचसे बरेचसे प्रॉब्लेम्स हे डीजेमुळे होतात, ते अभ्यास काही लोकांनी केलेले आहे, त्याचा फायदा होते.
हो, करू.
तिसरा आहे की कायद्याचा एक नियम असे की उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय या दोन्ही न्यायालय
हां, आत्ता निघालो ती एस पी साहेब बोलवले.
हे जर त्यांनी क्लिअर स्पष्ट ऑर्डर सांगितले की हे ध्वनी प्रदूषणाबद्दल कठोर नियम पालन करायचं आहे. जे करकमवरून ते विचारतात की आम्ही छोटंच लावू, मोठं लावू, हे ना उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय ऑलरेडी त्याच्याबद्दल सांगितले आहे आणि ते नियम पालन करायचे आणि पोलिसांना ते पॉवर दिलेले आहे की त्याच्यावरती कारवाई करावी, त्याचं अंमलबजावणी व्हायला पाहिजे. हे सगळं आम्हाला ते क्लिअर स्पष्ट आहे. याच्यामध्ये कुठेही दुय्यम मत नाही आहे या कुठे ते सगळं नियम आहे ते सगळं आम्ही तुम्हाला सांगू. तुमचं सुरक्षा, तुमचं रात्री जेव्हा ते मंडप असतील, मूर्ती असतील, तुमचा पदाधिकारी असतात, तिथं काही स्वयंसेवक असतात, त्यांच्यासोबत आमचा एक पोलीस डेली तुमचं मंडळाला व्हिजिट देतील, सुरक्षित आहे का आणि काही तिथं इश्यू नाही आहे, असे सगळं तुमच्या सुरक्षेसाठी ते त्या तिथं उपस्थित राहतील. सेकंड, तुमचं ते परमिशन्स वगैरे आम्ही क्लिअर करून तुम्हाला कुठं अडचणी येणार नाही ते आम्ही खात्रीशीर करू. तिसरं आहे की जेव्हा तुमचं दररोज काही काही मोठं मंडळ आहे ते सांस्कृतिक कार्यक्रम घेतात आणि काही गावामध्ये सगळं मिळून हे करतात, त्यांना आम्ही मागचे गणपती उत्सव असतील, नवरात्री असतील, दुर्गा, हे सगळ्या उत्सवामध्ये आम्ही प्रत्येक जिल्हा पोलीस स्टेशन स्तरावर, एस डी पी ओ स्तरावर आणि तालुका स्तरावर आणि आमच्या स्तरावर सगळ्यांना रिवॉर्ड्स एक अप्रिसिएशन दिलेले आहे. जे चांगलं सगळं पालन करतील, नियम असतील, नवीन काही करतील. आता बरेचसे दोन तीन लोक सांगितले की वृक्षारोपण ते ते गावामध्ये केलेले, रोड साईड वृक्ष लागवड केले, ते गावामध्ये वृक्ष लागवड केले, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले आणि मिरवणूक शांतपणे काढलेले आहे. असं त्यांना आम्ही नक्की प्रत्येक जयंतीनंतर आम्ही त्यांना लोकांना बोलून घेऊन त्यांचा इथं सन्मान सन्मान तर होईलच, बट हे पडला सगळं पूर्ण महाराष्ट्रासाठी एक प्रेरणा होईल. तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे अधिवेशन झालं ना मागच्या डिसेंबर मध्ये, त्याचा उल्लेख श्रीकांत भारती साहेबांनी खूप चांगल्या प्रमाणे ते केले. त्यांना तर हे झालं होतं की हे ना कसं होऊ शकतं, त्यांना ते एक हे होतं की ना डी जे डॉल्बी कसं बंद होऊ शकतं, त्यांनी पूर्ण अभ्यास केले आणि त्याचा उल्लेख पूर्ण विधिमंडळामध्ये केले आणि त्याचा एक मॉडेल सोलापूर जिल्हा म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर करायचं आहे, तर त्यासाठी सगळ्यांचं सहकार्य लागेल. फक्त आम्ही सांगणार आणि जसं ॲडिशनल एस पी सांगितले की परत तिथं ग्राउंड लेवलमध्ये वेगळाच मेसेज जाणार, त्यावर आम्ही संघर्ष करणार, ते नको पाहिजे. याचा काही फायदा आहे. आता आम्ही हे गणेश उत्सवापासून बघतो की डी जे डॉल्बी बंद झाल्यामुळे बरेचसे लोकांना ते पॉझिटिव्हिटी आलेले आहे. ते बरेचसे लोक वयोवृद्ध असतील, लहान मुलं असतील, नंतर महिला असतील, बरेचसे लोक ते सहभाग झाले. नंतर काही डॉक्टर्स सांगितले होते की याचा परिणाम खूप जास्त होते. तर सगळ्यांच्या घरी वयोवृद्ध लोक असतात, आई वडील असतात, त्यांचा त्यांचा मानसिक परिस्थिती, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.